मध्ये उभारलेल्या भव्य राम मंदिरामध्ये सुद्धा पहिली रामनवमी आज साजरी केली जाते. रामनवमी निमित्त संपूर्ण अयोध्या नगरी सजलेली आहे. जगभरामधनं भाविक रामलल्लाचं दर्शन घेण्यासाठी म्हणून अयोध्या नगरीमध्ये येत आहेत. राज्यभरातही आज राम मंदिरांमध्ये विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलंय. मुंबईच्या वडाळ्यामधील राम मंदिरामध्ये, नाशिकच्या काळाराम मंदिरामध्ये आणि शिर्डीमध्ये सुद्धा रामनवमीचा उत्साह आपल्याला बघायला मिळतोय.
नसणार आहे. येणारा भक्त आज जो आहे तो व्ही I P असणार आहे, त्यामुळे कुठलंही इथे व्ही I P दर्शन आज होणार नाही. आपण बघतोय लोक जी आहे ती यायला सुरुवात झालेली आहे. गर्दी राम मंदिर परिसरामध्ये दिसते. रस्ते जे आहेत ते रुंद केले आहेत. आतमध्ये लाईन जी आहे त्याच्यासाठी बॅरिकेड. अयोध्या
या ठिकाणी बाबांच्या मूर्तीला स्नान घातलेलं आलं आहे.
मुंबई.
तर शिर्डीमधील साई मंदिरामध्ये सुद्धा रामनवमी उत्साहामध्ये साजरी होते. आमचे प्रतिनिधी prashant sharma यांनी आढावा घेतलाय, बघूयात.
शिर्डीत रामनवमी उत्सवाचा आज मुख्य दिवस तसा शिर्डीत रामनवमी उत्सव तीन दिवस साजरा केला जातो. मात्र नवमीला राम मंदिराचा जन्मोत्सव साजरा केला जातो. आज पहाटे काकड आरतीने या ठिकाणी सुरुवात झालेली आहे. काकड आरतीनंतर ठिकठिकाणून जे कावडीने गंगाजल आणलेलं होतं ते गंगाजलाने या ठिकाणी बाबांच्या मूर्तीला स्नान घातलेलं आलं आहे. हे जे भाविक आहे हे साधारणतः चार हजार किलोमीटरचा जो प्रवास करून आहे, नर्मदा परिक्रमा करून या ठिकाणी पाणी घेऊन आलेले आहेत आणि या पाण्याने ही बाबांच्या यांच्या हस्ते बाबांच्या समाधीवर पाणी टाकण्यात आलं. त्यानंतर इतर भाविकांनी आणलेलं औपचारिक जे पाणी आहे ते एका उत्सव मूर्तीला टाकण्यात आलं आणि त्यानंतर सर्वसामान्य भाविकांचं जे दर्शन आहे तो सुरू झाले. अनेक भाविक आहेत जे आपल्या बरोबर पाणी घेऊन आलेले आहेत, त्यांचं आता दर्शन सुरू आहे. दुसरीकडे जर बघितलं तर साई मंदिराला जे आहे आकर्षक अशी फुलांची सजावट केलेली आहे. दरवर्षी जे भक्त आहेत ते दान स्वरूपात ही फुलांची सजावट कर-, करतात. यावर्षी मोठ्या प्रमाणात जी आहे ती फुलांची सजावट केल्याचं दिसून येत आहे. prashant sharma, Pudhari news, Shirdi.
आणि आता बातमी बघूयात.